सलगरे येथे महाविकास आघाडीच्या वतीने भव्य प्रचार शुभारंभ कार्यक्रम अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. या प्रचार शुभारंभाच्या निमित्ताने काढण्यात आलेल्या भव्य पदयात्रेला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. पदयात्रेदरम्यान कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संपूर्ण गावातून मार्गक्रमण करताना महाविकास आघाडीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. नागरिकांचा वाढता प्रतिसाद पाहता सलगर परिसरात महाविकास आघाडीच्या प्रचाराला चांगलीच गती मिळाल्याचे स्पष्टपणे दिसून आले. यानंतर झालेल्या जाहीर सभेत विविध मान्यवरांनी आपले विचार मांडले. यावेळी सुरेश कोळेकर, बाबगोंडा अण्णा पाटील, शिवाजी रुपनर, किशोर कांबळे, विजय पाटील, स्नेहल मोरे, सुजाता पाटील, रणजित देसाई, विकी पाटील व वास्कर शिंदे आदी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले. वक्त्यांनी मागील अनेक वर्षापासून सुरू असलेल्या गटागटाच्या राजकारणाचा आढावा घेत चुकीच्या व्यक्तींना दिलेल्या उमेदवारीचे दुष्परिणाम सर्वसामान्य जनतेला भोगावे लागल्याचे सांगितले. विकासाच्या दृष्टीने योग्य नेतृत्व किती महत्त्वाचे असते हे या अनुभवातून स्पष्ट झाल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी बोलताना मान्यवरांनी सांगितले की विकासाभिमुख आणि जनतेच्या प्रश्नांशी थेट जोडलेले नेतृत्वच परिसराचा सर्वांगीण विकास करू शकते. यामुळे येणाऱ्या निवडणुकीत कोणत्याही प्रकारच्या अफवा किंवा चुकीच्या प्रचाराला बळी न पडता सर्वांनी एकत्र येऊन महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना ताकदीने पाठिंबा द्यावा असे आवाहन त्यांनी केले. मतदारांनी सजग भूमिका घेतली तरच परिसराचा विकास, शेतकरी, महिला व युवक आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय मिळू शकतो असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. या भव्य प्रचार शुभारंभ कार्यक्रमास परिसरातील अनेक ज्येष्ठ नेते, स्थानिक पदाधिकारी, विविध संघटनांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांच्या प्रचंड प्रतिसादामुळे सलगरेमध्ये महाविकास आघाडीच्या प्रचाराला बळ मिळाल्याचे चित्र यावेळी स्पष्टपणे दिसून आले.
कारण की हा प्रचारचा नारळ फोडण्यापेक्षा आपण विजयाचाच नारळ एकत्र फोडला असता तर विजय तात्या बरं झालं असतं. परंतु बंधूनो, ठीक आहे, काय अडचण नाही. विजय तात्या, ज्यावेळी आपण अर्ज भरायची रॅली काढली, आम्ही खंडेराजुरीतून सलगरमध्ये आलो. सलगर गाव फिरत असताना तात्या गावामधून रॅली गेली. एक कोणतर कार्यकर्ता होता, ते सारखं घोषणा देत होतं, घाबरलंय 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 अशा घोषणा देत होतं. आता मला पण वाटायला तात्या ते खरंच घाबरलंय. ते घाबरलं यासाठी याची कारण अशी आहेत की ज्या ज्या गावात तात्या सभा घेते दादा, त्या ठिकाणी एकच बोलतोय, आता मतदान मला नाही, आता मतदान भाऊला टाकायचं आहे. अरे मग आम्ही 1.5 वर्षापूर्वी कुणाला मतदान टाकलं? तुम्ही भाऊला आता मतदान टाकाय सांगताय, 1.5 वर्षापूर्वी आम्ही टाकलं मतदान कुणाला? बंधूनो, त्या टायमाला आम्ही 5 वर्षाच्या आमदाराला मतदान टाकलं होतं. हिने 1.5 वर्षाच्या आमदाराला आता मतदान मागायला लागल्या. ही यांची शोकांतिका लक्षात घ्या. आणि खरोखरच त्यांच्या पायाखालची वाळू सरकल्या. याचं दुसरं कारण असं आहे का ते एखाद्या महामानवाचं पुण्यतिथी असते, तो कार्यक्रम कसा केला जातोय तात्या दादा? कार्यक्रम उत्साहात केला जातोय का दुःखमय कार्यक्रम असतोय? पुण्यतिथी ही मला वाटतं नेहमीच दुःखात असत्या. तुम्ही युट्यूब चॅनल सगळे काढा आणि खंडेराजुरीमध्ये काल त्यांनी आद्यक्रांतीवीर उमाजी नायकांची पुण्यतिथी साजरी केली आणि प्रत्येक युट्यूब चॅनलवर दिसतंय की आद्यक्रांतीवीर उमाजी नायकांची पुण्यतिथी आम्ही उत्साहात साजरी केली. अरे काय खरोखर तुमच्या पायाखालची वाळू सरकल्या, तुम्ही काय पाहिजे तसं बिथरल्यासारखं बोलायला चालू केलाय. हे नको आहे तुम्हाला. त्या महामानवाची पुण्यतिथी साजरी करायला लागलोय का जयंती साजरी करायला लागलोय हे सुद्धा कळत नसेल तर खरोखरच तुम्ही बिथरल्याला दिसताय. त्यानंतरचा तात्या त्यांचा दुसरा प्रचार चालू आहे, नेते एकीकर आणि जनता एकीकर. अरे नेता हा नेत्याचा खरा आधारस्तंभ कोण असते तर ती जनता असते. आम्ही पण खंडराजुरी गावचे नेता आहे. मला वाटतं मी आहे, तात्या आहे, आप्पा आहे, खंडराजुरी गावात आम्ही पण राजकारण करतोय. जनताच आमच्या पाठीमागे राहिलं, मग आम्ही तिथे खंडराजुरी बसून काय करायचं? जनताच विजू तात्या असतील, सुरेश तात्या असतील, महेश दादा असतील आणि ते तवटे दादा असतील, ह्यांच्या पाठीमागे आमची जनता लागल्यावर खंडराजुरी बसून आम्ही गोट्या खेळणार आहे? आम्हाला पण ते जनतेच्या पाठीमागे राहिलं पाहिजे, आम्हाला पण आमचं राजकारण टिकवलं पाहिजे. यासाठी नेताच नाही, जनताच नाही, तर सगळ्यांनी चंग मारलाय आणि सगळेजणच ह्या नेत्यांच्या मागे लागले. आणि खरोखर येंडोलीचे महेश दादा असतील, विजू तात्या असतील, कोळेकर बापू असतील, यांनी एक चांगलं काम केलंय. यांनी तेथून बाहेर पडून ही सगळे नेते एकत्र आणायचं काम केलंय. आज खंडराजूरचं राजकारण बघायचं तर वास्कर आपण आम्ही फाट टाकून राजकारण करतोय खंडराजूरमध्ये, आपण करतोय का नाही? पण महेश दादासाठी असेल, विजू तात्यासाठी असेल, बापूसाठी असेल, आम्ही एकत्र आलोय. त्याच्यावर बंधून मला एक छोटीशी गोष्ट आठवली. मी काय जास्त वेळ घेत नाही, मान्यवर भरपूर बोलणार आहे. गोष्ट सांगतो. एक शिंपी असतोय आणि तो शिंपी त्याच्या उदरनिर्वाहासाठी काय ना काय कपडे शिवणे वगैरे असं प्रकार त्याचं चालू असतात त्या. आणि शिवत असताना ज्या टायमाला दिवस मावळतोय त्या टायमाला कामाची सुट्टी केल्यानंतर आपली जी सुई असते, सुई आपल्या टोपीच्या ह्याच्यात घालून सोडतोय आणि कातरचं काय कुठं पण टाकून सोडतोय, कातरीचा काय विषय नाही. आणि ह्याचा हा जो काही कार्यकाळ आहे, जे काही रोजचं काम आहे त्याचा ते नातू बघत असते. मग कळत न कळत तर ते नातू येतंय आणि त्याच्या आजोबाला विचारतंय, आजोबा असं का त्या सुईची किंमत 2 रुपये आहे का? त्या सुईची किंमत 2 रुपये आहे आणि ती सुई तुम्ही एवढी जपून ठेवताय आणि ही कातर 300-400 रुपयाची कातर तुम्ही कुठं पाहिजे तिकडे इस्करून टाकताय, हे असं का? त्यावेळी त्याच्या त्या आजोबाने एक सुंदर असं उत्तर दिलंय, बाळा ही सुई जी आहे, सुई ही कापड जोडायचं काम करत्या आणि ही कातर आहे, ही कातर कापड कापायचं काम करत्या. तशाच पद्धतीने मला वाटतं विजू तात्या असतील, सुरेश बापू असतील आणि महेश दादा असतील, यांची सुईची भूमिका आहे. बंधूंनो, या सुईला आपण जपलं पाहिजे आणि ते जपायचं काम आपण 7 तारखेला करायचं, लक्षात ठेवा. जर 7 तारखेला आपण घड्याळ पुढचं जर बटन दाबलं तर ही सुई आपल्यासाठी अविरत 5 वर्ष काम करणार आहे.
नाहीतर कातर काय दिले घेतल्या जातात. एक हा टाकून जिथं जाईल तिथं आमदार साहेब भाषण करायला लागल्यात. मी सुद्धा त्यांचा कार्यकर्ता होतो. खंडराजूर गावामध्ये त्यांच्या माध्यमातून भरपूर आम्ही कामं मागितले आणि आमच्याच गावातून म्हणते जे आमच्या संग नाही त्या संग आम्ही फाटं टाकणार आहे. हा काय अडचण नाही, तुझ्यासाठी आम्ही सगळेजण तयार आहे. किती पण पाट्या का, फक्त बंधूंनो तुम्हाला एवढीच विनंती आहे, येत्या 7 तारखेला घड्याळ समोरचं प्रेमान आहे, त्यांना आपण एक संधी देऊया. आणि
जिल्ह्याचे खासदार असतील विशालदादा, ज्या भाजपमध्ये काम केलं त्यांना आमची किंमत कळली नाही, पण ह्या नेते मंडळींना लक्षात आलं की बाबा या हाडाचे कार्यकर्ते आहेत आणि हे काय करू शकतात हे आता यांच्या त्यांच्या पण लक्षात आलं असेल. पण येणाऱ्या 7 तारखेपर्यंत आपण कुठलेही गाफील न राहता, कारण आम्ही राजकारणात बरेच दिवस बघत गेलोय, राजकारण प्रत्येक टप्प्यावरती वेगळं असतंय. आजची परिस्थिती उद्या नसत्या, उद्याची परवा दिवशी नसत्या, पण ही परिस्थिती कायम आपली राहणार आहे, कारण तुम्ही आमच्या सोबत आहे. त्यामुळे मी प्रथम तुमचा आभार मानतो. एवढ्या उन्हात सुद्धा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला, महेशदादासारख्या सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी मिळाली आणि त्याच्या प्रचारासाठी आपण पिढ्यानपिढ्या केलेला राजकीय विरोध विसरून आज सर्वजण एकत्र आलात. हे माझं नशीब म्हणावं लागतंय, आमच्या सर्व कुटुंबियांचं नशीब म्हणावं लागतं की आमच्यासाठी आपण सर्वजण तुमचे गटातटाचं राजकारण विसरून एकत्र आलात. आपण एकत्र आला हा कोण काही सांगू दे. आणि तुम्ही म्हटल्यासारखं अण्णा की 5,000, पण माझा गणित, माझं एक अभ्यास होतं एक 2,500 मताचं मी धरलं तर, पण माझ्यापेक्षा तुम्ही वरिष्ठ आहे, पण 100% तुमचा अनुभव आणि तुमचा राजकीय प्रवास बघता बरोबर आहे, तुमचं 5,000 मताने यायलाच पाहिजे सीट, नाहीतर मग आपण राजकारण करण्याच्या मापाचं नाही. कारण आपण जर एवढं करून जर सर्व एकत्रित येऊन जर या नियतीला मान्य नसेल तर काय उपयोग काय? मग राजकारण एवढं समाजकारण करून आपण लोकांसाठी वेळ देऊन जर काय उपयोग आहे? कारण आम्ही काम करणारी माणसं आहे, आम्हाला एकदा संधी द्या. 102% सांगतोय की आम्ही त्या संधीचं सोनं केल्याशिवाय सोडणार नाही. आम्हीही कामाची माणसं आहे, आम्हीही काम करू शकतोय, पण राजकारण समाजकारण करत असताना माणसाला पद नसलं तरी चालतं, पण तेवढी कामं जी करावी लागतात, जो विकास करावा लागतो, जी कामाची स्पीड घ्यावं लागतं, ते पद हवंच लागतं. आणि त्यासाठी आपण सर्वांचा आशीर्वाद महत्वाचा आहे. येणाऱ्या 7 तारखेला वाया जाऊ देणार नाही, हा विश्वासाला कुठं तडा जाऊ देणार नाही. दिलेला शब्द पाळणारी माणसं आहे. कुठल्या गावात जाऊन आम्ही कुणाला सांगत नाही तुला सरपंच करतो, तुला उपसभापती करतो, तुला म्हणजे त्यांना सोयीच वाटतंय त्याला तिकीट जाहीर करत हिनी सुटले ते. आता तिकीट जाहीर झालंय, सगळं झालंय, कुणाला कोण काय केलंय ते सगळ्याला माहित आहे. उद्या सभा ठेवली, आता उद्या राहिलेला बाकीचा आम्ही काय असेल ते बोलतो, कारण आज जरा ऊन फार झालंय आणि एवढ्यासाठी माझ्या माता भगिनी, आपण वडीलधारी मंडळी एवढ्या उन्हात बसले, कारण आमच्यासारखे सामान्य कार्यकर्त्यासाठी एवढ्या उन्हात सुद्धा की वयस्कर मंडळी बसलेत का, आम्ही कुठलं नशीब मागून आलो का, कुठलं पुण्य केलंय आमच्या वडीलधारी मंडळीने माहित नाही, पण आमच्यासाठी आपण एवढं बसलात. मी खरोखर शतशः तुमचा आभार आहे.
पण एखाद्या गावात सारखं मी विकास केला, अहो 25-25 30-30 वर्ष तोच विकास सांगणार. आता मला विचारलं तर शासनानं ऑडिटमध्ये रेकॉर्ड करायला पाहिजे, ह्या वर्षात काय झालं तेवढंच सांगा. म्हणजे दोन मुलाच्या पुढे असेल तर उभारता येत नाही, तर गेल्या 5 वर्षातला आराखडा जनतेपुढे ठेवा. 30-30 40-40 वर्ष जर आपण तीच दवाखान्यात फोटो, तीच माणसं, तीच पहिला मत टाकलेली माणसं मिळली तर अजून काम तीच. आता हे कुठे तर आपण थांबवलं पाहिजे. आणि राजकारणात सिमेंट कॉन्क्रीट विटा रस्ते होतील, पण माणसाची मानसिकता स्वाभिमानी बनवणं ह्या निवडणुकीत आपल्याला ते काम करायचं आहे आणि ते काम झालेलं आहे. काळाच्या ओघात आपण असू नसू, पण चांगल्या पद्धतीने मतदान करून ह्या घड्याळ चिन्हासमोरील बटन दाबून आपण कसल्याही परिस्थितीत निवडून आणायचं आहे. आणि मी विकास थांबवतो, मी फाटी वडतो, तुम्हाला सांगू काय, ही सगळी कार्यकर्ते फाटी वडणाऱ्यातलीच आहेत. त्यामुळं भावना माझी विनंती आहे की उमेदवार तुमचा आहे म्हणून आमच्या संग फाटी वडू नका, आम्ही सुद्धा तुमचंच आहे. वडिलाला मुलं सगळे आई वडिलाला सारखीच असतात. भाऊवर सुद्धा आम्ही प्रेम केलंय, काही कार्यकर्त्यांनी केलं तर अनेक कार्यकर्त्यांनी 20-20 वर्ष प्रेम केले, ती सगळी मंडळी आहे. त्यामुळं भावना माझी कळकळीची विनंती आहे की निवडणुकीसाठी राजकारणासाठी एवढ्या मोठ्या नेत्यांना चांगला आदर्श सल्ला देऊन आमच्याकडनं अपेक्षा आहेत. आणि आम्ही 100% एक सांगतो तुम्हाला, आपण तुम्ही सगळे सोबत असला तर कुठलाही विकास, कुठलंही काम थांबणार नाही. मला सकाळी जे फोन आला चाबुसरवाडीतून, या कॅनलला पाणी सोडलं नाही तेवढं लगेच सांगा म्हणून. मी म्हणलं काय एवढा मोठा मंत्री नाही लगेच पाणी सोडाय. मग किशोर पाटील साहेबांना मी फोन केला आणि वाडीला पाणी सोडायचं आहे, तुमचं काय अडचण आहे, का सोडलं नाही का भाऊन सांगितले. तर ते म्हणले असं काही नाही आहे आणि पाणी मी 2-3 दिवसात सोडतोय म्हणले. तिथे जरा एक काम जॅकवेल चालू आहे, तिथं पाणी सोडलं तर होणार आहे. त्यामुळे गैरसमज अफवा, मगाशी एक कार्यकर्ता मला सांगितला की सुरेश कोळेकर फुटला आहे म्हणून सांगितलं. आणि मी एक सांगतो, मी कुठला फुटणाऱ्यातला नाही आहे आणि मी कार्यकर्ता फोडाफोडी कुठलाही कुचकं राजकारण मी माझ्या आयुष्यात केलं नाही. शत्रू जरी असला, मी तुम्हाला सांगतो माझ्या आयुष्यात शत्रू, आता विजू पाटील माझे कट्टर विरोधक आहेत, विक्रम कांबळे विरोधात आहेत, मी कधीही त्यांच्या माझ्या नात्यात बाधा येऊ दिली नाही. तसे श्रीधरदादा आमच्या आप्पा गटाचे निष्ठावान, आमचे त्यांचे आजही घरोघरचे संबंध आहेत, पण मी कधी माझ्या डोक्यात राजकारण ठेवून नाही. तर मुळात राजकारण हे सामान्य माणसाचं कुटुंब कसं सुखी होईल ह्यासाठी राजकारण करता आलं पाहिजे. विकास करणं म्हणजे एखाद्या कामात लय पैसे मिळतात म्हणून ते काम करणं म्हणजे विकास नव्हे.
त्यात काम करणाऱ्या माणसाचा पगार वेळेत देणं ह्यो त्याचा खरा विकास आहे. त्यामुळे मोठमोठी कामं करतात, ती कशासाठी करतात, का करतात, हे नाही. हे अवका राजसत्ता चालवणाऱ्याने विकास कामाचा तुम्ही डांगोरा पिटण्या इतपत एवढं मोठं काम नाही. विठ्ठलदाजी पाटलांनी ही जी म्हैसाळ योजना केली आणि सरकार शेंडगोप असतील किंवा भाऊ असतील यांनी पाणी सोडलं, ही मोठं काम आहे, हे सांगण्यासारखं काम आहे. ही सटर बटर रस्ते बिस्ते ही रोज होत राहणार. त्यामुळं आपण ज्या विकास कामापेक्षा आपण काय चुकीचं वागलो, आपण काय चुकीचं केलो, आपल्यामुळे लोकांना काय त्रास झाला, त्यामुळे लोक नाराज का झाले, एवढी लोक विरोधात काय एकत्र येतात, आपली उमेदवारी का नको म्हणतात, ह्याच्यावर आत्मचिंतन करावं. आपल्यामुळं दुसऱ्याला किती त्रास होतो राजकारणात. आज 25-25, 30-30 वर्षे बेळंकीचे डॉक्टरचे वडील तर आयुष्यभर भाजपमध्ये काम केले, वसंत बापूचा मुलगा यांना आधार देण्याची गरज आहे. ही सगळी लोक भाजपमध्ये काम केले आणि एका क्षणात त्यांची उमेदवारी कापून त्यांची भावना म्हणजे कष्ट सगळे वाया घालवलं. ह्याच लोकांना सांगा तुम्ही, विकासाच्या नुसत्या मुद्द्यावर आता सगळे सांगायला भावनिक का स्वाभिमानी जनता निर्माण करणारे लोक स्वाभिमानीच आहेत. नेपाळची क्रांती आज युट्यूबला तुम्ही.